नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने अभियोग्यता धारकांच्या सांगण्यावरनं टेटचा निकाल ही यादी पुन्हा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता यादी प्रसिद्ध केली याचा अर्थ टेटचे स्कोर बदललेले नाही, ती जी यादी होती ती पुन्हा एकदा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या रिझल्टमध्ये कॅटेगरी, बर्थडे डेट म्हणजेच थोडक्यात काय तर डिटेल्समध्ये हा रिझल्ट PDF यामध्ये देण्यात आली आणि यामध्ये जो IBPSचा स्टॅम्प असतो, मध्ये जो सिम्बॉल असतो, वॉटरप्रूफ मार्क आपण त्याला जे बोलतो, तर तो मार्क यामध्ये देण्यात आलेला आहे. आता या लिस्टनुसार जर आपण विचार केला तर यामध्ये सुद्धा जे काही दोन पार्टमध्ये नाव असतं, जे 120 मार्क्स आणि 80 मार्क्स, तर त्या कॅटेगरीनुसार म्हणजे त्याचं पार्टिशन करून मार्क्स न देता पुन्हा यामध्ये सुद्धा फायनल मार्क्स दिलेले आहेत. फक्त एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन यामध्ये ॲड केलेली आहेत, जसं की विद्यार्थ्याचं नाव आहे, रोल नंबर आहे, त्याची बर्थडे डेट आहे किंवा त्यांचं एकूणच त्यांचं कॅटेगरी वगैरे व्यवस्थित देण्यात आलेली आहे. परंतु तरीसुद्धा यामध्ये 120 मार्क्स, 80 मार्क्स हे यामध्ये न देता डायरेक्टली फायनल स्कोअर यामध्ये देण्यात आलेला आहे. अशा प्रकारे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती एक सूचना प्रसिद्ध केली, जी मगाशी तुम्हाला दाखवली. त्यामध्ये सांगितलेलं आहे की पुन्हा ही रिझल्ट PDF file upload करण्यात आलेली आहे. आता जरी ही PDF upload केली तरी यामध्ये जास्त काही फरक नाही आहे, कारण यामध्ये दोन प्रकारचे मार्क्स दाखवलेले नाही किंवा रॉ मार्क्स आणि त्याच्यामध्ये नॉर्मलायझेशन झाल्यानंतरचे मार्क्स असतील आणि मग त्याच्यातून फायनल मार्क्स, फायनल स्कोअर हे असं सेपरेट पार्टिशन यामध्ये पुन्हा केलेलं नाही. यानंतर आपण आपली दुसरी अपडेट पाहूया, ती म्हणजे जे आता काही TET किंवा CTET आहे, यामध्ये सुप्रीम कोर्टने एक निर्णय दिलेला आहे, जो की 6वी ते 8वीमध्ये पदं म्हणजे जे पहिली ते 5वीच्या वर्गावरती शिक्षक म्हणून काम करत होते आणि ते पुढे जाऊन 6वी ते 8वीला त्यांची पदोन्नती झाली असेल तरीसुद्धा त्यांना TET किंवा CTETचा पेपर पास असणं बंधनकारक आहे. त्यामुळे ह्या जजमेंटवरनं एकच गोष्ट लक्षात ठेवा की पेपर पहिली ते 5वीसाठी जर तुम्हाला शिक्षक म्हणून काम करायचं असेल तर पेपर 1, 6वी ते 8वीसाठी पेपर 2 हा गरजेचाच आहे. मग तुम्ही शिक्षण सेवक म्हणून त्या ठिकाणी कामावर रुजू व्हाल किंवा नंतर पदोन्नतीने त्या ठिकाणी तुम्हाला बढती मिळेल आणि त्याप्रमाणे तुम्ही जरी पुढच्या वर्गाला पात्र झालात तरीसुद्धा तुम्हाला TET किंवा CTETचा पेपर पास असणं बंधनकारक आहे. आता यामधून सूट कोणाला दिलेली आहे तर ज्यांचे शेवटचे रिटायरमेंटचे शेवटचे 5 वर्ष ज्यांचे बाकी आहेत फक्त त्याच लोकांना यातनं सूट दिलेली आहे. बाकी सगळ्यांना ती TET किंवा CTET compulsory केलेली आहे. ज्यांची पास नाही त्यांनी पास करायची आहे असे आदेश यामध्ये देण्यात आलेले आहेत. आता यानंतर आपली पुढची अपडेट ती म्हणजे यामध्ये जे वारंवार विचारण्यात आलेला जो प्रश्न आहे की टेटला इतका फॉर एक्झाम्पल म्हणून एखादा स्कोर आहे तर पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन करता येईल का? तर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला पवित्र पोर्टलला पुढची प्रोसिजर करायची असते, टेटचा स्कोर तुम्हाला टाकायचाच नसतो. त्यामुळे टेटमध्ये कितीही स्कोर असू द्या, 1 मार्क्स जरी असला तरी तो पवित्र पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करण्यासाठी पात्रच असतो. फक्त अट काय आहे की तुम्ही 2000, आता जर तुम्हाला 2025ला जी तुम्ही टेट दिली त्याच्यातला स्कोर काहीही असला तरी रजिस्ट्रेशन करता येतं, पुढचं सेल्फ सर्टिफाईड करता येतं, सगळ्या प्रोसिजरमध्ये तुम्ही असता. फक्त एवढंच आहे की ते कॉम्पिटिशनचा प्रकार आहे, परंतु पोर्टलला रजिस्ट्रेशन होतं टेटमध्ये कितीही मार्क्स असले तरीसुद्धा.